समर्थ युवा शक्ती न्यूज.
नमस्कार, समर्थ युवा शक्तीमध्ये आपले स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता. नांदेड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी. प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र मुंबई यांनी आज दिलेल्या सूचनेनुसार नांदेड जिल्ह्यासाठी दिनांक पंचवीस जुलै रोजी येलो अलर्ट व सव्वीस जुलै रोजी ऑरेंज अलर्ट जारी केले आहे. जिल्ह्यात पंचवीस जुलै रोजी तुरळक ठिकाणी ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. तसेच मुसळधार पावसाचीही शक्यता वर्तवली जात आहे. शनिवारी सव्वीस जुलै रोजी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. तसेच ढगाच्या कडकडासह ढगाच्या गडगडासह मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाची पावसाची शक्यता वर्तवली आहे. या नैसर्गिक आपत्तीसंदर्भात सर्व संबंधित यंत्रणा आणि जनतेने खबरदारी घ्यावी, असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर यांनी जनतेस केले आहे.